आपण एक नवीन खेळ खेळतोय. या खेळामध्ये मी बॉडीचे पार्ट सांगणार आहे आणि बॉडीचे पार्ट तुम्ही दाखवायचे आहेत. त्याच्यानंतर मी बॉटल म्हणल्यावरती बॉटल पकडायचे. ज्यांनी बॉटल हातात ज्यांच्या मिळाले आहे त्यांनी बॉटल दाखवायची, तो विजेता आहे. लक्षात आला खेळ? चालू करूया. हां, head, shoulder, knees, toes, head, eyes, ear, nose, head, shoulder, eyes, bottle. कुणाकोणाच्या हातात आहे? यामध्ये तनिष्का, श्रुतिका, संस्कृती, प्रांजल आणि मिजबा या विजेता आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या. आणि बाकीचे चांगला खेळ खेळले आहेत त्यांच्यासाठी पण टाळ्या. हे नियम सांगितलेत, कळलेत का? मी बॉडीचे पार्ट सांगणार आहे आणि तुम्ही काय करायचं आहे, बॉडीचा पार्ट दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर मी ज्यावेळी बॉटल म्हणेल त्यावेळी ती बॉटल पटकन उचलायची आहे. चालू करूया. Head, knees, head, toes, head, eyes, shoulder, knees, head, eyes, bottle. कुणाकोणाच्या हातात आहे हे विजेते? टाळ्या यांच्यासाठी. अथर्व, त्याच्यानंतर विजय, त्याच्यानंतर मयुरेश आणि त्याच्यानंतर श्रीराज आणि ओमकार यांच्यासाठी जोरदार टाळ्या आणि बाकीचे सहभागी घेतले त्यांच्यासाठी पण टाळ्या. हां, तुम्हाला आता नियम माहीत झालेले आहेत. मगाशी मुलं जी खेळलेत त्यांनी कसं खेळले तुम्ही बघितलंय का? हां, आता आपण पुन्हा एकदा तुमच्यासाठी खेळ घेतोय. मी आता बॉडीचे पार्ट सांगतोय, तुम्ही ते दाखवायचे. हेड, मागे सरका थोडंसं, लय पुढं नाही. शोल्डर, हा, knees, knees, correct. Toes, head, eyes, bottle. कोण कोण जिंकले त्यांनी हात वर करायचा.